जय श्री राम, जय श्री राम.
साल बाद हमारे यहाँ मंदिर का मंदिर तरफ से, लोधी समाज तरफ से सब रामलला को हार्दिक
काय काय कार्यक्रम ठेवलं? नमस्कार, मी Jantarajya News चॅनलची पत्रकार रेणुका वठारे. आज सगळीकडेच श्रीराम प्रभू रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठापना सोहळा मोठ्या उत्साहात सोलापुरात देखील साजरा होत आहेत. अयोध्येत तर या प्राणप्रतिष्ठापनेची मोठी धूम आपल्याला पाहायला मिळत आहे. तसंच सगळे बांधव आपल्या आपल्या परीने सगळे इथे हे म्हणजे रामलल्लाची मोठ्या जोरात स्वागत करत आहेत. तर आपण आता सध्या आहोत लष्कर येथील बालाजी मंदिर येथे. बालाजी मंदिर दाखवा थोडंसं. ही मंदिर अतिप्राचीन असून इथे 100 वर्षांची परंपरा येथील नागरिकांकडून सांगितली जाते. तर याविषयी अधिक माहिती आपण येथील नागरिकांकडून जाणून घेणार आहोत. या प्राणप्रतिष्ठापनेविषयी त्यांनी काय काय आज कार्यक्रम ठेवलेले आहेत याची माहिती देखील आपण त्यांच्याकडून घेणार आहोत. बालाजी मंदिराच्या बाजूलाच उजव्या साईडला 12 फुटी मंदिर मूर्ती आहे इथं रामलल्लाची. हे मिरवणुकीत त्यांनी रामलल्लाची मूर्ती वापरून त्यांनी मिरवणूक काढतात आणि त्याच्याविषयी आज आणखीन थोडीशी माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
ही मूर्ती आज 12 वर्ष झालेलं आहे, आपण प्रतिष्ठापना केलेली आहे. आणि जर जर ह्याला आपला रामनवमीला आपण भव्य यात्रा काढतो याची.
तर आता आपण जाणून घेणार आहोत येथील ट्रस्टी यांच्याकडून बालाजी मंदिरात त्यांनी काय काय कार्यक्रम ठेवलेले आहेत याच्याविषयी आपण त्यांच्याकडून थोडंसं जाणून घेणार आहोत. तर इथे काय काय कार्यक्रम करणार आहात तुम्ही, याची माहिती द्या.
इथं प्रसाद वाटपचा कार्यक्रम आहे. मी जय तिरुपती क्रीडा सेवा मंडळाचा माजी अध्यक्ष आहे. 18 वर्षापासून आपण इथं राम मंदिराची प्राणप्रतिष्ठापना केलेली आहे आणि दरवर्षी आपण कार्यक्रम ठेवतो रामच्या ह्याच्यातून आणि त्या माध्यमातून मंडळाचे जे जे कार्य चालतात ना, ते आपल्या समाजाच्या हिशोबाने चालतात आणि आज भव्य मिरवणूक पण काढणार आहे आम्ही इथं.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.